महानगराच्या विविध भागांमध्ये माननीय नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. गणपती उत्सवांपासून आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात करतो. दरवर्षी गणेशोत्सवामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम देण्यात येतात. यावर्षी देखील 230 ठिकाणी आमचे हे कार्यक्रम झालेले आहेत. नागपूर शहराच्या सर्व विधानसभा मतदारसंघातल्या विविध क्षेत्रांमध्ये हे कार्यक्रम झाले. याच्यात सुगम संगीत, नाट्यसंगीत, नृत्य, ढोल ताशा पथक, कवी संमेलन असे विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेले आहेत. त्याचप्रमाणे दरवर्षी दुर्गोत्सवामध्ये जागरणाचा कार्यक्रम आणि ढोल ताशा पथक आणि काही ठिकाणी संगीताचे कार्यक्रम देखील त्याची मागणी असते. त्या पद्धतीने यावर्षी देखील 3 तारखेपासून दुर्गोत्सव सुरू होतो आहे. 3 तारखेच्या आधी 2 तारखेपर्यंत विविध मंडळांना आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की ज्यांना विविध प्रकारचे कार्यक्रम हवे असतील त्यांनी माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये दुपारी 12 ते 4 या दरम्यान निवेदन देऊन आणि आपल्या कार्यक्रमाची निश्चिती करून घ्यावी ही विनंती.